या मुलांनी उपयोग घेतला पाहिजे या वाचनालयाचा वगैरे, की शाळा सुटल्यानंतर तुम्ही तुमच्या अभ्यासाचं घेऊन यायचं, एक तास तुमचा अभ्यास करायचा, त्याच्यानंतर वाचनालयात एखादं पुस्तक सोबत ठेवायचं आणि ते वाचायचं. वाचल्यानंतर माणूस हा खरंच एक आपलं भविष्य खूप चांगल्या पद्धतीनं घडवू शकतो. भूतकाळ आणि वर्तमानकाळ यांना सांधणारा दुवा म्हणजे पुस्तक असतं. म्हणून आपण केवळ शाळेचीच पुस्तकं वाचायची नाहीत, अभ्यासाचीच पुस्तकं वाचायची नाहीत, तर कोणती पुस्तकं वाचायची? इतर सुद्धा आपण मोठमोठ्या अशा लोकांची, साहित्यिकांची पुस्तकं वाचली पाहिजेत. मुलींनी सुद्धा कस्तुरबा गांधींचं किंवा समिधा साधनाताई आमटेंची अशा अनेक महिलांची पुस्तकं आहेत, ती वाचली पाहिजेत. त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे आणि वाचनामुळं आपल्याला जीवनामध्ये वाटचाल करणं सोपं जात असतं. तुमच्या भाषाशैलीवर प्रभुत्व येत असतं. तुम्ही लिखाण करत असताना त्या वाचनाचा निश्चित फायदा होतो. आज इयत्ता नववी, आठवी, सातवी, नववी, दहावीना एक प्रश्न पडतो बघा. कोणता प्रश्न येतो की कथा पूर्ण करा. आहे आहे का? मग आम्हाला गोष्टीच माहीत नाहीत, कथाच माहीत नाहीत, मग त्या गोष्टी आपल्याला पूर्ण करता येत.